तुम्हाला असं बाळपणामध्ये जर पोरं जर तुम्ही चांगल्या ठिकाणी नेले तर ती बिघडती. म्हणून या करताना आता आमचे पोरं पहा कसे आहेत, आम्हाला छाट बसते, आम्हाला इतकी त्यांच्यामध्ये बुद्धी आली आहे. एक पोरगा त्र्यंबक पाटील, भाऊ पाटील त्र्यंबकेश्वराचे फार चांगले विद्वान मनुष्य, ते यज्ञात आल्यानंतर त्यांनी एका मुलाला एकनाथ नावाचं एवढंसं पोरग आहे पहा, सांगितलं म्हणजे भाऊ आता आम्हाला ऊन लागलं, आम्हाला काहीतरी आण, काहीतरी सांगितलंय काम. इतक्या उन्हात पाय दळाचे गेला आणि ती कामगिरी आल्यानंतर भाऊ पाटील म्हणजे बाबा आमच्यावर फार उपकार झाले बरं का. म्हणजे काय म्हणतात भाऊ पाटील, काय म्हणतात ते त्र्यंबक बाबाला, भाऊ पाटील बाबा सांगतात की स्वाकार करा कल्याण होईल. स्वाकार नसता करण्याला नसलेली ताकद तर निदान सत्कार आदर सत्कार तरी पहा. ते पोरग त्याची जादू खडून टाकले त्र्यंबक भाऊची. त्यांनी आम्हाला प्रवचन सांगितलं म्हणजे काय बाबा या पोराचे संस्कार, इतकं कोणा शिकवलं तरी येईल का ते, येईल का? ती सवय कशामुळे? ते तपी लोकांची सेवा करतात, बाबा पशी आहे अन्न खातात, हे शब्द मी शिकवले का द्यायला, तर त्यांचे ते उगायलाच पाहिजे. तर पहा त्या पोराचे संस्कार कसे. आणखीन एक पोरग आहे जवळीच त्या गोंडेगाव तुम्हाला.